नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मटणापेक्षाही चविष्ट अशी मिक्स कडधान्यांची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर मी इथे घेतलेले आहेत मोड आलेले हिरवे मूग तसेच मटकी, हरभरे आणि एक बटाटा यामध्ये चिरून टाकलेला आहे. चला तर आपण हे सर्व व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी हे सर्व छान असं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यामधील पाणी काढून टाकलेले आहे. तर आता आपण याचं वाटण बनवूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो, लसूण, अद्रक आणि हिरवी कोथिंबीर आणि सुकं खोबरं इथे मी घेतलेले आहे. चला तर आता हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सर्व साहित्य इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. चला तर आता आपण याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया. वाटण करताना गरज पडली तर इथे 1-2 चमचे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण छान असं याचं वाटण बनवून घेतलेले आहे. चला वाटण तर छान रेडी झालं. आता भाजी आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती ठेवलेली आहे कढई. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहे 1.5 पळी तेल आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी टाकलेले आहे 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे आणि जिरे मोहरी व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान असं तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान असा तळून झाला. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे मंद गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. मसाला छान असा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे काळं तिखट. हा घरगुती काळा मसाला आहे तो वापरलेला आहे. त्यानंतर लाल तिखट, धना पावडर आणि मी ते गरम मसाला वापरलेला आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला असतो तो देखील वापरलेला आहे. आणि छान असं हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. हा मसाला पूर्ण असा तळून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं छान असं परतल्यानंतर आता आपण जे कडधान्याची उसळ घेतली होती ते यामध्ये टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं हे मिक्स करायचं. एकजीव असं हे 2 मिनटे परतून घ्यायचं आहे.
हे कडधान्य खाण्याचे बरेच फायदे आहेत. तुम्ही देखील या कडधान्यांचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. चला छान असं हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. कूट टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकूयात पाणी. तर मी इथे 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी टाकून झालं, पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर 5 ते 6 मिनिटे लागतात ही भाजी शिजण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि भाजी शिजत देखील आहे. तर ही भाजी शिजवताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळे ह्या कडधान्यांमधला सगळा अर्क आहे तो भाजीमध्ये उतरतो आणि भाजी छान अशी शिजते. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी जी आहे ती छान अशी शिजून तयार झालेली आहे. तर याला कलर आणि याचं टेक्स्चर देखील खूप छान असं आलेलं आहे आणि खूप तर्रीदार अशी भाजी झालेली आहे. चला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन एका छान अशा रेसिपीमध्ये. चला बाय बाय.